राज्याच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आणि वादात असणारे मंत्री आणि त्यांच्या खात्यात झालेली फेरफार आपण सर्वांनी पाहिली आहे. कोकाटेंना रम्मी खेळणं महागात पडलं आणि त्यांचं कृषी खातं गेलं dattatray bharne यांच्या हातात आणि वादग्रस्त माणिकराव कोकाटेंना खेळातच धाडण्यात आलंय. म्हणजेच काय तर त्यांना क्रीडा खातं देण्यात आलंय. पण खरी खमंग चर्चा रंगली आहे ती धनंजय मुंडे यांच्या पुनरागमनावरून. कोकाटेंचं मंत्रीपद धनंजय मुंडेंना देणार अशा बऱ्याच चर्चा रंगल्या आणि अजितदादांकडून देखील तसेच संकेत मिळाले होते. शिवाय त्यांच्यावर म्हणजेच धनंजय मुंडेंवर जे काही भ्रष्टाचाराचे आरोप होत होते त्यामध्ये त्यांना क्लीन चिट पण देण्यात आली. पण मग तरीही त्यांना मंत्रीपद मिळालं नाही, कारण धनंजय मुंडेंचा सगळा डाव उधळला ते भाजप आमदार सुरेश धस यांनी. सुरेश धस यांनी त्यांच्या वाटेत नेमका काय अडथळा उभा केला, राजकीय लॉबिंग, कोर्ट कचेऱ्या आणि रणनीतीचा हा खेळ नेमका कसा बदलला तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्याच्या मंत्रिमंडळात एक मोठा फेरबदल करण्यात आला असून कृषी खात्याची जबाबदारी अखेर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे नेते आणि मंत्री dattatray bharne यांच्याकडे सोपवण्यात आली. तर वादग्रस्त ठरलेले माणिकराव कोकाटे यांच्यावर आता क्रीडा विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या त्रिपक्षीय चर्चेनंतर गुरुवारी रात्री उशिरा घेण्यात आला. मात्र या संपूर्ण घडामोडींमागे एक वेगळंच राजकीय समीकरण उभे राहिले, ते म्हणजे माजी कृषी मंत्री dhananjay munde यांच्या मंत्रिमंडळात पुन्हा एंट्रीबाबत निर्माण झालेली चर्चा आणि त्याला लागलेला ब्रेक. dhananjay munde यांनी पुन्हा एकदा मंत्रिपद मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले होते. सलग 2 दिवस त्यांनी मुंबईत मुक्काम करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची 2 वेळा भेट घेतली. अनेकांना वाटलं की त्यांना मिळालेली न्यायालयीन क्लीन चिट आणि ajit pawar यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा यामुळे त्यांचं पुनरागमन निश्चित आहे. पण अचानकच परिस्थिती पूर्णपणे बदलली. याच दरम्यान बीडचे भाजप आमदार सुरेश धस यांनी नाट्यमय एंट्री घेतली आणि धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या शक्यतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की ज्या घोटाळ्याप्रकरणी धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे त्या प्रकरणाची पुन्हा चौकशी व्हावी म्हणून ते थेट सर्वोच्च न्यायालयात जाणार आहेत. एवढंच नव्हे तर त्यांनी 169 कोटी रुपयांच्या नव्या आर्थिक गैरव्यवहाराचे आरोपही केले. धस यांनी त्यानंतर फडणवीस यांचीही भेट घेतली आणि त्यांच्यासोबत ज्ञानेश्वरी मुंडेंनाही ते घेऊन गेले. या भेटीनंतर माध्यमांसमोर येत धस यांनी धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप पुन्हा एकदा केले. धनंजय मुंडे यांच्यावरील दबाव केवळ घोटाळ्यांपुरताच मर्यादित नव्हता, तर डिसेंबर 2024 मध्ये संतोष देशमुख यांच्या झालेल्या हत्येनंतर बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली होती. या प्रकरणात मुंडेंचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे वाल्मिक कराड यांना अटक झाली. परिणामी मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. विशेष म्हणजे या प्रकरणावर विशेष मकोका न्यायालयाने देखील टिप्पणी करत कराड हाच या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं निरीक्षण नोंदवलं होतं. त्यामुळं मुंडेंवर संशयाची सुई कायम राहिली आणि परिणामी मुंडेंचा राजीनामा तर झालाच होता. पण आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता अधिक वाटू लागली होती.
जेव्हा माणिकराव कोकाटेंच्या विधानसभेतील वागणुकीवर टीका झाली, एका अहवालानुसार ते तब्बल 22 मिनिट रमी खेळताना दिसले. त्यामुळं त्यांच्या खात्याच्या बदलाची शक्यता निर्माण झाली आणि याच दरम्यान मुंडेंच्या लॉबिंगला वेग आला. पण धनंजय मुंडेंच्या विरोधात केवळ सुरेश धसच नव्हते, तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा मोर्चा उघडला. त्यांनी सोशल मीडियावरून आणि पत्रकार परिषदांद्वारे मुंडेंच्या भूतकाळातील घडामोडी उलगडत जनमत तयार करण्याचा प्रयत्न केला. सर्व घडामोडींचा विचार केला तर धनंजय मुंडेंचं मंत्रिपदासाठीचं पुनरागमन सध्या तरी थांबलेलं दिसतंय. त्यांच्या विरोधात निर्माण झालेला राजकीय आणि सामाजिक दबाव, अजूनही न मिटलेले आरोप आणि न्यायालयीन प्रक्रियांचा संभाव्य पुनर्विचार हे सर्व त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्यात अडथळा ठरतंय. राजकारणात काहीही अंतिम नसतं हे खरंय, मात्र सध्या तरी धनंजय मुंडेंचा डाव सुरेश धस यांच्या प्रवेशामुळे पूर्णपणे उलटलेला दिसतोय. पण धनंजय मुंडेंनी माघार घेतलीये का, की ते आणखी मोठ्या खेळीची तयारी करतायत, हा प्रश्न सध्या तरी सर्वांच्या मनात घर करू नये. शिवाय धस आणि दमानिया या जोडीने त्यांच्यावरचा दबाव कायम राखला तर ajit pawar आणि फडणवीस पुढे काय भूमिका घेणार हे सगळं पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंचं पुन्हा कमबॅक होणं शक्य आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.